मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण पित्र अमावस्यानिमित्त आपण तांदळाची वडी बनवतो. व्हाईट वडी आहे ही, साखरेची. आपण गुळाच्या नेहमीच बनवल्यात, आपण साखरेची बनवतो. हे छोटं पातेलं आपण एक घेतलेलं आहे. ओलं म्हणजे जाडा पण आहे याच्यामध्ये, म्हणजे मिश्रित घेते. जाडे आहेत थोडे, अर्धा वाटी जाडे आहेत आणि अर्धी वाटी अर्धा पातेला म्हणजे जाडे आणि अर्धा पातेला आपण कोलम घेते, कारण ह्या जाड्या तांदळाला ना जरा चिपकपणा असतो, तर वडी अशी चपटी झाली पाहिजे, आपली प्लेन झाली पाहिजे अशी. ते सुटतात.
म्हणजे जाडे तांदूळ मध्ये थोडे म्हणजे हे आहेत, काय बोलतात, चिकट बनतात आणि जे आपले कोलम तांदूळ आहे ना तो सुटसुटीत बनतो, म्हणून आपण दोन्ही मिक्स करून घेतलेत, अर्धे हे आणि अर्धे हे असं करून.
नवीन हा जुने असतात ना ते. आपण हे दळून घेणार आहोत, थोडा रवा टाईप रवळ करणार, एकदम रवळ बनवून घेणार. आता हे आपण वाटून घेणार, त्याच्यानंतर रवळ झाला ना, रवा धुवून घेणार.
आता आपण हे वाटून घेणार आहे. तर आपण बघा ही अशी पूड बनवली त्याची, जाडसर अशी रवाळ वाटून घेतला. आता आपण भाजून घेऊया. हलके लालसर असे आपण भाजून घेणार आहोत तांदूळ. तर आपण जो पदार्थ बनवणार आहे तो कुकरमध्ये बनवणार आहे. तर आपण इथे पहिले कुकरमध्ये 3 टेबलस्पून तूप टाकून घेतलं. तर आपण जे तांदूळ घेतलेले सुरुवातीला ते आपण पहिले मिक्सरमध्ये वाटले, भाजले गॅसवरती आणि भाजल्यानंतर आपण ते धुतले स्वच्छ आणि आता तुपावरती त्यांना परतून घेतो आपण. आता आपण छान परतून घेऊया खरपूस असे.
चांगलं परतून घेऊया तुपावरती आपण, आणि भाजून सुद्धा घेतलेले आहेत हा आपण. आता तुपावर जरा हे माझ्या पद्धतीने मी करते तसं बघा करून तुम्ही. पहिले पण आपण बऱ्याच वेळा केले, पण आपण व्हाईट नव्हतं केलं कधी साखरेचं, तर साखरेत करूया.
ज्या पातेल्याने आपण तांदूळ मोजून घेतलेले त्याच पातेल्याने आपण 2 पातेली गरम कडकडीत गरम पाणी करून घेतलं आणि ते आपण टाकून घेऊया. 2 वाट्या आपण त्याच वाटीने घेतल्या आणि कडकडीत गरम करून घेतलंय पाणी. आपण कुकरच लावून घेणार आहे तसं पण. पहिले पाणी टाकून आपण छान मिक्स करून घेऊया. आता मस्त बघा छान आपली उकळी आलेली आहे. आता आपण साखर जी आहे ती टाकून घेणार आहे. 3/4 वाटी, म्हणजे ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीच्या मापाने आपण साखर घेतोय, पण पाऊण वाटी घेतली साखर. 1 वाटी आपण तांदूळ घेतलेले, पाऊण वाटी आपण साखर घेतली. आता हलकंसं पाणी आटलेलं आहे, तर आपण जे खोबरं किसून घेतलेलं ते टाकून घेऊया.
आपण 1 चमचा इलायची पावडर टाकतोय, थोडी जास्त टाकूया, 1.25 चमचा टाकतोय. थोडे ड्रायफ्रूट टाकूया आपण, एक मोठा चमचा आपण ड्रायफ्रूट टाकूया, कापलेले आहे ते. एक पातेला आपण दूध टाकतोय. तर आपण झाकण लावूया, कुकरचं झाकण लावलंय.
तर आपण जे वडीचं मिश्रण होतं आपलं ते आपण कुकरमध्ये एक शिटी काढून घेतली आणि आता ते गरम गरम असताना ताटावर तूप लावून ते मिश्रण पसरवून घेतलं. आता आपण त्याला आकार देऊन घेऊया. तर आता आपण थंड म्हणजे थोडंसं गरम असताना थोडा आकार देऊन घेऊया, असं असं करून. तुम्हाला हवं तर टाका, ऑप्शनल आहे. नाही टाकलं तर असं मस्त खोबरं टाकून घ्यायचं आपण. तर आपण छान मस्त दिसतंय म्हणून टाकून घेतलं आणि थोडं खोबरं टाकून घेणार आहे वरून. आणि आता म्हणजे गरम असतानाच ना आपण त्याला हे करून घेऊया, वडीचं डिझाईन करून घेऊया.
तो दाबायचं जरा, ते पिस्ते विस्ते सगळं वर येतात मग पडतात मग ते.
तो सुरीनी किंवा असं आम्ही ते कलथा जो आहे त्यानेच करतोय. सुरीनी करू शकता, चमच्याने करून घेऊ शकता, शंकरपाळीची कातडी असते ना त्याने करू शकता. तर आकार करून घेऊया आपण वडीचा आणि थंड होऊ देऊया. 1-2 तास आपण ठेवून देऊया साईडला थंड व्हायसाठी. फ्रीजमध्ये नाही ना,
ठेवलं तरी चालेल असं काही नाही.
फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. नंतर वडी पडली का मग आम्ही दाखवतो तुम्हाला परत. आणि आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.